बघा सगळे सुकी मच्छी, सुकी मच्छी. <laughs> कितीला तो? कोणता मासा तो? शिंगटा ना? मस्त फ्रेश.
एक नंबर बोटी आहे.
हम्म.
रुपये म्हणून ये. सुट्टेच नाही आहे ते बघ पैसे. टोल घ्या. होय चार दिले बघ.
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ झाले, मस्त कोवळं ऊन आलंय. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आहे बुधवार आणि आज आहे संगमेश्वरचा बाजार. तर आज संगमेश्वरच्या बाजारात जायचं आहे. बाबा आहेत सोबत, बाबा आणि मी दोघंच चाललो आहे. तर चला मार्केट बघूया, संगमेश्वरचा बाजार किती मोठा माझा बाजार भरतो हा पाहायला भेटेल आपल्याला. मच्छी वगैरे काय काय आले बाजारात आज विकायला. सीझन वाईज वेगवेगळं काय ना काहीतरी येत असतं, जसं कलिंगड वगैरे. तर चला निघूया, आपल्याला नऊच्या साडेनऊच्या गाडीने जायचं आहे, म्हणजे नऊची गाडी आहे ती. बघूया किती वाजता येते ती. चला, लालपरीचा प्रवास असेल. चला, कुठची ती पेटवायला होतील अशीच.
आपण हिची कशी चांगली बेसाला टाकून देईन तिकडे नीट. चवरा चांगली होता.
किती वाजता येते गाडी? गाडी साडेनऊला
साडेनऊ ना, सव्वा नऊ, नऊ होय.
रिटर्न येते ना? हम्म.
कधी कोण जातोय?
इकडून जाऊया असं खाली. तू कधी आली?
अगं नम- नमिता नमिता काय काय गे आधी नमितो श्री गणराया म्हणतात ना.
भरपूर जण आहे, जागा होईल. होय, तुमचं काय रिझर्वेशन असेल? हा,
निघाला का निघाला.
म्हणून तुम्ही पाठी राहा पुढल्या बुधवारी.
मला एक सीट दे, बस झाले.
एक बुधवार येत होता तोपर्यंत देवाला.
नाही, तेव्हा भरपूर गर्दी आहे.
खाली अर्धे रे मध्ये सगळी पाणी गिरू लागायला ती.
कुठं चाललाय रे सकाळ सकाळी?
मध्ये कधी लावला?
हा, कुठं चाललाय? हे बरं हिरवगार लावलंयस.
तयार केलंय.
हा,
अरे दोन हजार घेतात एवढे रेडीमेड याचे.
घरी बनवलंस?
घरी केलं, स्वतः तयार केलं.
हो, भारी आहे.
त्यांच्या फुटपारा नसतं
आर्टिस्ट आहे रे बाबा.
हा, हे बरं आहे.
तर पाठीत घेतले जरा.
इथे मस्त मूर्ती ठेव, एक नंबर वाटेल.
मूर्ती ठेवायला आहे.
गावचे रिक्षा मस्त सजवतात.
संगमेश्वरात किती तिकडे करून येतो.
हे तो आलीस कधी? हा, दिसत नाही, होलीवर नाही येत.
उद्या परवा.
परवा काय मूर्त काढला काय सगळ्यांनी? चालू आहे.
नाही रे, परवा कधी गुरुवारपासून गेलो या ना, गुरुवारपासून या दोन तीन दिवस.
रात्री जो होली पेटता पेटता मुश्किल.
अरे बारा चेपली तिकडे बघ, दोनच कवला लावली छोट्या ओलीला.
हा,
ओलीच पेट नाही.
सगळेजण येतील ना आता.
अरे ह्याच्यात वरण नव्हती, वरण नव्हती.
चाकरमानी येतील, चाकरमानी. तिकडे संगमेश्वरला चालले.
परवा सारखं जा.
हे रिटर्न किती गाडीला आहेस?
अरे बघू, साडे अकरा नाही तर तू किती तीनशे
एक पडदा आहे का मग?
गाडी कितीला लागते?
काय रे, ए
साडे अकराला सुटते ना ती, साडे अकराला सुटते समजत ना.
पडदा आहे का एक आहे?
जागा पकड. हा, विंडो सीट, विंडो सीट पकड. पॅक कुठपर्यंत बसले वाटतं पब्लिक. करजुवे संगमेश्वर. पुढे बसूया पुढे. अरे पुढे जाऊया का कॅबिनला? गाडी पॅक. बुधवारी अशी गाडी भरून येते ना खचाखच. कृष्णा इथंच थांबतोय. हा, आपण इथं मध्येच थांबूया. डेंगणे ग्रामपंचायतीजवळ फुल झाली गाडी. अजून एवढून चढणार आहेत वरती. मागे गर्दी बघा कसली झाली, मागेपर्यंत उभे आहेत सगळे. बापरे, संगमेश्वरला जायपर्यंत मला वाटतं गाडी थांबणार नाही. बुधवारची ही हालत असते आणि त्यात गाड्या पण कमी. तू सीट गेली काय?
गेली.
गाडी पॅक झाली. आपल्याकडे बुधवारच्या तरी एक्स्ट्रा गाडी सोडायला पाहिजे ना. लहान पोरं शाळेत जातात ना. हे तो किती, अरे आई कसली तशी कुठे पेपर आहे, कुठे पैसा पडला. पण बुधवारची तरी एक्स्ट्रा गाडी एक सोडायला पाहिजे ना सकाळची. भरपूर गर्दी होते, शाळेतली मुलं वगैरे असतात. पूर्ण पॅक झाली. आता कोणत्याच स्टॉपला थांबत नाही गाडी. हे बघा दरवाजापर्यंत माणसं आहेत. जांभूळवाडीत उतरले सगळे. हे कुठं पैसा पडलायस? ए एकटाच उतरलास?
मी गेलो पुढे. अरे गर्दी किती आहे, तू करायला लागलं गाडी. त्याला आता देऊळ रोड.
त्यामुळे इथे जांभूळवाडीत उतरून आहे ना मस्त जवळ पडतो. इथून उतरला की डायरेक्ट बाजारात जातो. संगमेश्वरला जायला भरपूर टाइम लागतो आणि तेवढीच गर्दी होती आणि मला गाडी लागते. संगमेश्वरपर्यंत गेलो असतो ना, वर आला असतो, सगळं ढवळून येतं वर. कृष्णा पण उतरला इथे.
बाजार बघा कसला भरला इकडे. कांदा बटाटा बाजार आहे. कांदा बटाटा मार्केट ह्या साईडला आहे इकडे. हे पूर्ण कांदा बटाटा आहे. आणि इकडे साबण वगैरे. हा चल भेट नंतर. इकडे साबणं वगैरे आहेत. तर बघूया आता बाबा आणि मी आहे मार्केटला. लसूण कशी आहे ही? पन्नास रुपये पाव आहे. लसूणचा भाव थोडासा उतरला.
तीन किलो शंभरला.
आणि लसूण कशी आहे?
लसूण पन्नासला पाव आहे, नव्वदला अर्धा.
नव्वदला अर्धा किलो. बटाटे कसे? शंभरला?
शंभरला तीन.
शंभरला तीन आहेत. बटाटे थोडा भाव उतरला. हे बघा, हे थोडा कांदा बटाटा मार्केट आहे इकडे सगळं.
भाऊ पन्नास रुपयाला तीन तीन वाटत भाऊ, वरती लावून द्याल तुम्हाला.
हे राई जिरं कसं आहे? पन्नासला तीन. वाटे बघा सगळे हे भरलेले आहेत. कोणते पन्नासचे तीन आहेत?
हा पन्नास रुपयाला तीन वाटा आहे, आणखी परत एवढा लावून द्या तुम्हाला.
पन्नासला तीन. अच्छा.
जर जर दोन कुठला हा शंभरवाला आहे, पन्नासवाला आहेत भाऊ.
आणि हे वाले कसे लावलेत?
हा साडेतीनशे ग्रामचा वाटा येईल.
शंभर.
आणखी परत त्याच्यावर आहेत ना हा खडा मसाला सगळ्यातली वस्तू परत त्याच्यावर लावून द्याल तुम्हाला.
अच्छा. हे बघा वाट्याची क्वांटिटी बघा कशी आहे. सुक्कं माहुरं. हे बघा इकडे सुकी मच्छी आहे सगळी. हे कितीला आहे?
ही दोनशेला अर्धा.
दोनशेला अर्धा. हे काय बोलतात कार्ड ना?
भेंडी सुकट ठीक आहे.
तेंडले सोबत ते कार्ड आहे ना?
काय तीनशेला अर्धा आहे.
हम्म. तुम्ही काय घेताय?
सुकट घेतले लेपाची.
लेपाची.
लेपाची सांगितलं ना.
सगळे सुकटच सुकट आहेत. हे बघा सगळे सुकी मच्छी, सुकी मच्छी.
काय पाहिजे बाबा? जरा उभा राहा मासावा, जरा उभा राहा.
<laughs> कितीला तो? नाही नाही सांगा कितीला?
मोठं माणसं आहे तर नको. हे मग जोडी आहेत ना ती.
तीनशेला जोडी. कोणता मासा तो? शिंगटा ना?
हे बघ मासा बघ कसा आहे, नेऊन टाकून द्यायचा नाही, एक नंबर बोटी आहे.
मस्त फ्रेश. हम्म.
देव काय बाबा.
सुकी मच्छी भरपूर आले. तिकडे पण आहेत ते सुके मावर. वाटे लावलेले आहेत सगळे. अजून बाजारात गर्दी नाही झाली, दुपारपर्यंत भरपूर गर्दी. इकडे ओली मच्छी आहे. ह्या साईडला, खालच्या साईडला ओली मच्छी लागते बघा.
दिले का तो सांगतो का नाही एवढं?
टोल वगैरे आलाय. आपल्याला पण काहीतरी घ्यायचे. हे माकुळ बघा, ओलीच ओली मच्छी आहे. काय घेताय? बांगडे कसे आहे?
बांगडे शंभर.
शंभरला.
रुपये मग मी सुट्टेच नाही आहे ते बघ पैसे. काय काय
सगळी ओली मच्छी आले इकडे. हे बघा इकडे फूडपर्यंत आहे. इकडे ओली मच्छी सगळी भेटते आपल्याला इकडे. हे बघा टोल वगैरे मोठे मोठे टोल आले. हे बघा आमच्या तर मच्छी घेऊन झाली. ह्या साईडला सगळी सुकी मच्छीचं मार्केट आहे इकडे. हे बघा हे सुकी मच्छी सगळी, एवढा मोठा मार बाजार भरतो या ब्रिजच्या खालती. सगळे बोलून बोलून घेतात. मच्छीच्या ह्याच्यातून निघालो आपण, मच्छी सेक्शनमधून निघालो आणि इकडे भाज्या सगळ्या ताज्या ताज्या भाज्या. आता भाजी घ्यायची जरा बघूया काय काय भेटते, कारण आम्हाला साडे अकराची गाडी पकडायची आहे, नाहीतर तीनच्या गाडीला खूप गर्दी होते. हे बघा सगळी भाजी आहे या साईडने. कुठे बघताय? हा बघा पूर्ण हा भाजी मार्केट आहे इकडे ह्या साईडला. हा असा आठवडी बाजार संगमेश्वरचा. आणि या साईडला कांदा मार्केट, कांदा बटाटा सगळा या साईडला भेटतो, लसूण असेल. आणि त्या ब्रिज खालती आपल्याला मच्छी वगैरे भेटते. चला वरती जाऊया, थोडं भाज्या वगैरे घेऊन झाल्या आमच्या. आपल्याला अजून घ्यायचा राहिला तो मसाला, मसाला घेऊया, कोथिंबीर वगैरे. आमच्याकडे कसे आहेत ना गावाला भाजीच्या गाड्या वगैरे काही येत नाहीत, तर असा आठवडी बाजार एकदा भरला ना बरा पडतो.
डांबे कशा आहेत शेंगा? डांबे शेंगाचं सीझन आलंय आता. हा काका कसे आहेत? वीसला अर्धा. घेऊ काय अर्धा? जागा आहे थैलीत. माझं फेवरेट कारलं, पाव किलो कारलं घेते. वीस वीस रुपये पाव आहेत सगळे. भाज्या खूप महाग महाग आहेत. पाव किलो करा ना कारलं. झाले पाव किलो बरोबर. चार किती बसले? तीन. नाही बस. दहा दहा रुपये कोथिंबीरची जोडी आहे. ही फुलं आणलेली चांगली असते का मावशी? फुलं आलेली चांगली असतात. हा, आता हे डांब्यांच्या शेंगांचं सीझन आलाय. कितीला आहे ते? वीस वीस रुपये ना? द्या.
मिक्स ना नाही.
चला भाजी घेऊन झाली. आता कलिंगडचा सीझन आलाय. कसे शेडी विकताय? दहा दहा रुपये. आणि ते किलो तीस रुपये किलो ना? ही कोणती जात आहे?
इनामदार आहे.
इनामदारी पटेरी. बघा ही साईज थोडी मोठी असते कलिंगडची. आणि आता सीझन आलाय कलिंगडचा. हे बघा साईज बघा.
एकशे नऊ रुपयाला, शंभर रुपयाला येईल.
तो किती भरला तो? किती? तीन किलो.
सहाशे छत्तीस.
हे साडे साडेतीन किलोपर्यंत भरतंय. हे बघा सगळी कलिंगड लावलेत. चला बाजारातली खरेदी झाली. जाऊया जरा वरती स्टँडला जाऊया. आपल्याला गाडी. खळबत्ते बघा काय छोटे छोटे मस्त आलेत. काकी कसे आहे
खलबत आहे ना, हे दीडशे रुपये, हा हे दीडशे, आणि हे शंभर रुपये साठ, हे चारशे आणि हे बघा हे अडीचशे रुपये,
हे? दीडशे. हा अच्छा, तो अडीचशेला आहे.
हे अडीचशे.
हे कोणते दगडाचे असते का?
हा काळ्या दगडाचा आहे, क्वालिटी बघायची आहे, काळ्या दगडाचा आहे खलबत्ता.
हा हे बघा आपला जो पाट आपला पाट्या असतो त्याचे ना. हा हे मस्त वाटतं एकदम. गरमीचा सीझन आलाय, मटकी आले का? कशी दिले मटकी? कसे आहे?
कुठलं पाहिजे?
कशी आहे ते विकताय?
मोठं की लहान?
मोठावाला साडे साडेचारशे.
ते साडेचारशे रुपये. चारशे.
आता गरमीचा सीझन आला.
सीझनचा सवालच नाही, हाय तो दर आहे, काय वाढलाय नाही तर गाडी भाडे फक्त वाढतं एवढं, काही पैसे पडलो.
<laughs> हा ते बसमधून न्यायचे वेळे फुटतील. हा नाही राहणार नाही ते, फुटेल घरी जायपर्यंत.
नेणार का सांगितलं?
इकडे सगळं काही जिन्नस वगैरे घ्यायचं असेल ना तर ह्या साईडला सगळं आहे. इकडे मोठे मोठे स्टोअर आहेत, तिथून आपण घेऊ शकतो जिन्नस वगैरे. आंबे पण आले हे बघा.
पारेख मार्ट हे नवीन झालंय सगळं, एकाच इथे एकाच ठिकाणी भेटतं सगळं. इथे जाऊया याच्याकडे, इथे जाऊया, तिथे बघूया कितीला आहे. आम्हाला तेलाचा डबा घ्यायचा आहे मोठा, तर बघूया. सगळीकडे रेट थोडे कमी जास्त कमी जास्त असतात, तर बघूया थोडा रेट काढू. इथे पण आहे बघा, ही गल्ली जाते वरती डेपोमध्ये. इथे रेग्युलर भाज्या वगैरे असतात दर दिवशी, म्हणजे कधी पण आलात तरी, म्हणजे आठवडा बाजारलाच नाही तर कधीही आलात तरी भाज्या वगैरे ह्या साईडला भेटतात आपल्याला. आणि वरती आपल्याला डेपो डायरेक्ट वरती जातो गोवा हायवेला. हे बघा एवढं सामान घेऊन तर आलो. तेलाचा डबा मेन घ्यायचा होता आम्हाला आणि डेपोमध्ये आलो आहे तर इकडे डेपोचं काम चालू आहे, तोडलं आहे तिथे थोडं बॅरिकेडिंग लावलं आहे. मला वाटतं इथून गाड्या सुटणार आहेत. आमची गाडी लागली नाही अजून, गाडीला यायला टाईम आहे, तोपर्यंत जरा थंड होऊया. डेपोमध्येच इथे रसवंती आहे, मस्त ह्या गरमीमध्ये दूध ज्यूस प्यायला. गाडी काय अजून आले नाही. संगमेश्वर हे कोणते लागले, तिवरे, तिवऱ्यामध्ये लावणार. कार बाटले आणि नायरी तसे तिवऱ्यात जाणार. आणि हे संगमेश्वर आंबेड लागले. असं बुधवार आहे असं वाटत नाही, एवढी गर्दी नाही त्या म्हणण्याप्रमाणे. आणि इकडे काहीशी अशी अवस्था आहे आपल्या डेपोची, काम चालू आहे आता सध्या. बघा इकडून देवरुखला गाड्या जातात आणि हा डेपोचं काम चालू आहे इथे, अजून चालू केलेलं नाही आहे. किती टाईम लागतोय काय माहिती, किती महिने जाणार आहेत अजून. आणि आपल्याकडे जाणाऱ्या गाड्या ह्या ह्या साईड लागतात. नशीब हे झाड आहे, झाडामुळे खालती थोडी सावली आहे. साडे अकराची गाडी एवढी लेट झाली. किती वाजले? पावणे बारा. बाबांना बसायला जागा भेटले, नशीब एक सीट भेटली, पकडली वरती येऊन. चला उभ्यानी प्रवास लालपरीचा.
सगळं खाली सगळं काढलं आणि बाजारपेठ पुरी परवा आम्ही आले की खालीच गेलेली बसायला.
बस चुकली, विपुलची बस चुकली. तिकडं पायटणीवर धावत गेलाय.
चला मंडळी, लाल परी लागली आपल्या रोडला. आपण थोड्याच वेळात घरी पोचू. नवीन अपडेटसाठी संगमेश्वर डेपोचं काम चालू आहे, पण संगमेश्वरकरांच्या मनात आणि त्यांच्या हृदयात जो राहणारा डेपो आहे तो जुनाच डेपो. संगमेश्वरचा डेपो म्हटलं की जुना डेपो हे चित्र सगळ्यांच्या नजरेसमोर उभं राहतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.